नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी मोनाली रोंदळ आपलं स्वागत करत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर चला आजचा ब्लॉग बघूया आणि कसा झाला आहे ते मला नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आपल्या ब्लॉगिंगला.
ही होती आमची D mart मधली शॉपिंग. आता हे glass jar आहे ना, हे मी माझे बरेच दिवसापासून चालू होतं घेऊ आपण घेऊ आपण, पण काही ना काही रिझन येत होतं आणि त्याच्यामुळे मी ते टाळत होते. तर फायनली आज मी ते घेऊनच आले आहे. जास्त काही घेतले नाही. सुरुवातीला म्हटलं आपण हे ट्रायल करून बघू, आपल्या हाताला अजून सवय नाही अशा ग्लासच्या हँडल करायचे, तर आता घेऊन बघू, काळजीपूर्वक वापरू. जर छान वाटले आणि टिकलेच आपल्या हातून तर नेक्स्ट टाईम आपण अजून घेऊ शकतो. आणि आता इथे ना मला स्टिकर काढायचे होते वरचे, तर स्टिकर माझ्याकडनं इझिली निघाले, पण हे जे बॉटमला होते ना ते निघता निघत नव्हते आणि मला समजत पण नव्हतं. आता आपण हे जर गरम करायला ठेवलं तर ग्लास फुटू शकतो, याला तर काही ऑप्शनच मला वाटत नव्हता. तुम्हीच कसे काढतात हे मला नक्कीच कळवा. ग्लासला चिटकलेले हे टॅग आपण कसे काढू शकतो हे मला तुम्हाला माहिती असेल तर मला कळवा. आणि प्लॅस्टिकचं राहिलं तर कसं इझिली पटकन आपण काढू शकतो, किंवा स्टीलचं तर एकदमच छान असतं, गरम करा आणि झटकेपट निघतं. स्टीलच्या याला काही एवढा इश्यू नसतो. आता हे बाहेरून आणलं होतं म्हणून म्हटलं वॉश करून घेऊया आपण सर्वप्रथम. छान मस्त असे क्लीन करून घेतलं आणि म्हटलं चला आता थोडंसं हवेत ठेवूया. बाहेर पाहिजे तसं ऊन नव्हतं, ऊन निघून गेलेलं होतं गॅलरीमधलं, पण तरी म्हटलं हवेत थोडेसे आपण ठेवले तर छान असे सुकून जातील आणि हवेत वाळवले म्हणजे बेस्ट असतं आणि दुसऱ्या दिवशी वाटलं तर उन्हात ठेवता येईल आपल्याला, म्हणून मी ते पटकन असे हवेत ठेवले होते. आणि संध्याकाळची वेळ होती तर वातावरण इतकं छान होतं ना की वा मस्त वाटत होतं. वाटत होतं चला कुठेतरी बाहेर जाऊ. बघा ना किती छान असं वाटत होतं, म्हणजे ऊन पण नव्हतं आणि हा जो मधला टाईम असतो ना वातावरण खूप छान असतं. आता मी ना D mart मधूनच असे वॉल हुक आणलेले होते, माझ्याकडे होते लावलेले, पण ते लोकल मार्केटमधले होते आणि ते कसं एखादा महिना टिकतात आणि थोडंसं काय झालं की लगेच पडून येतं. आता तर सध्या हीट इतकी आहे तर माझ्या अंदाज त्याचा ग्लू हा मेल्ट होऊन जातो आहे आणि ते टिकतच नव्हते. म्हणून म्हटलं आता आपण D mart मधले ट्रायल करून बघूया. सर्वात प्रथम ना मी त्याच्यावरची जागा अशी छान क्लीन करून घेतली. आणि तुम्हाला सांगू का, छोट्या मोठ्या वस्तू लावण्यासाठी ना घडी घडी ड्रिल करण्यापेक्षा हे असे वॉल हुक हे खूप कामात येतात. म्हणजे कसे आपली वॉल पण वाचते आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण जागा पण चेंज करू शकतो. आता ना मी याचा उपयोग याच्यासाठी करत होते. एका हँगर घेतला आहे आणि त्याला मला जे आपले किचनमध्ये नेहमीचे लागणारे टावेल असतात ते ठेवायला मला छान वाटतं. म्हणून मग कसं जवळच सिंकच्या जवळ असलं म्हणजे कसं पटकन इझिली आपण ते हात पुसू शकतो किंवा काही काम करत असतो तेव्हा पटकन पुसू शकतो. आणि तसंच मला ना इथं कॅलेंडर लावायचं होतं. किचनमध्ये कॅलेंडर राहिलं की उपवास कधी काय हे आपल्याला समजत असतं. दिवस कसा पटकन निघून जातो ना हे समजत नाही. बघता बघता हे कामं करता करता स्वयंपाकाची वेळ होऊन गेली आणि आज ना काही असं विशेष वाटतच नव्हतं करावंसं, पण म्हटलं चला साधी सिंपल अशी झणझणीत बटाट्याची भाजी आपण करूया. तर सर्वप्रथम ना मी साल काढून घेते, कारण की मुलांना ना ते साल खायची इच्छा होत नाही आणि मग त्यामुळे ते काय करतात बटाटाच खात नाही. जर आपण असं साल काढून छान भाजी केली ना तर तो बटाटा मुलांच्या पोटात हा जातोच. आता ती एक गोष्ट खरी की सालावर बरेचसे विटॅमिन वगैरे हे असतं, पण ठीक आहे, पोटात जाण्याशी मतलब आहे म्हणून मग मी ते छान असं हे करून घेतलं. आणि इथं भाजीला छान अशी मस्तपैकी तेल गरम करून मस्त झणझणीत फोडणी देऊन घेतली. मी इथं ना झाकण का बरं ठेवते, कारण की ना मी जेव्हा पण असं मसाला मसाला म्हणते हे लसूण ठेचलेला किंवा कढीपत्ता टाकला ना तेल हे खूप तडतडतं आणि पूर्ण गॅसवर उडतं. मग नंतर परत ते क्लीन करा हे करा, त्याच्यापेक्षा पटकन लसूण टाकला किंवा कढीपत्ता टाकला ना तर मी असं झाकण ठेवून देते की जेणेकरून जे तेल उडतं ते कढईच्या आतच राहतं, गॅसवरही पडत नाही आणि आपला गॅस पण छान असा क्लीन राहतो. आता मी मस्तपैकी बटाटे टाकून घेतले आहे आणि तुम्हाला सांगू का, बटाट्याची ही साधी सोपी भाजी जर केली ना खूप छान लागते. नेहमी नेहमी ते भरपूर मसाले ते खाण्यापेक्षा दोन तीन मसाल्यांमध्ये पण तयार होणारी ही भाजी जर आपण केली ना खूप छान अशी ट च लागते. मला तर बऱ्याच वेळा अशी साधी सिंपल भाजी खूप आवडते. आणि किचनमध्ये काम करताना म्हटलं ना बऱ्याचशा बारीक सारीक गोष्टींचं जर आपण लक्षात ठेवलं ना तर आपला हा पसारा होत नाही आणि किचन पण छान असं क्लीन राहतं. घडी घडी तेच तेच काम करण्यापेक्षा सुरुवातीलाच थोडं दोन मिनटं लेट का होईना केलं ना काम, क्लीन राहतं किचन आणि छान वाटतं. आता तुम्हाला इथे एक ट्रिक सांगू आज जी मी नेहमीच सांगत असते. रस्स्याच्या भाजीत जर आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल ना तर तो शक्यतो डायरेक्ट न घालता असं पाण्यात मिक्स करून टाकला ना तर त्या भाजीचे तर तर्री असते ना ते खूप छान येते आणि कलर पण खूप मस्त दिसतो आणि टेस्टला तर काहीच ही फरक पडत नाही, म्हणजे टेस्ट खूप छान लागते आणि दिसायला तरी इतकी छान लागते की आपोआप आपलं मन होतं की चला आपण थोडंसं तरी खाऊन बघूया. तुम्ही पण एकदा तरी ट्रायल करून बघा. असं डायरेक्ट कूट टाकण्यापेक्षा ना भाजीत पाण्या पाण्यात मिक्स करून मग भाजीत घाला, खूप छान असं होते.
आणि ना चवीपुरता थोडे मीठ टाकून घेतले. छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या ना किचनमध्ये तर आपला हा फारसा पसारा होत नाही. आता मग भाजी झाली, म्हटलं चला झटकेपट पोळ्या पण करून घेऊया. आणि बघता बघता दिवस हा माझा संपत आला. माझाच का तुमचा पण असं दिवसभर कामांमध्ये जातो, त्याच्यामुळे आपल्यासारख्या गृहिणींना वेळ हा पुरतच नाही. जरी आपल्याला एक्स्ट्राचा वेळ जरी दिला ना देवाने तरी तो आप वेळ आपल्याला कमीच पडणार, कारण की आपली सवय असते एक काम झालं का आपण एक्स्ट्राचं दुसरं काम का होणार काढूनच घेतो. चला तुम्हाला माझा ब्लॉग कसं वाटतं ते मला नक्कीच कळवा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असाच सपोर्ट करत राहा. चला आता जेवण करूया. कसं वाटलं तुम्हाला ते नक्कीच कळवा. आता मी इथेच थांबते. Bye bye.